Today's English activity, Standard three, page number four, unit first. Revision आहे look and say. पाहायचं आहे आणि म्हणायचं आहे. बघा, रिव्हिजन आहे, हे तुम्हाला झालेले वर्ड्स आहेत, हे तुम्ही मला रीड करून दाखवायचे आहेत आणि नंतर त्यावर आधारित काही आपल्याला क्वेश्चन सुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्ही विचारलेले क्वेश्चनचं तुम्हाला उत्तर सांगायचं आहे. ही आपली ऍक्टिव्हिटी सेकंड स्टँडर्डमध्ये झालेली आहे, त्यामुळं तुम्ही मला ते वर्ड्स रीड करून दाखवायचे आहेत, म्हणून दाखवायचे आहेत. Are you ready?
B A G bag. B A G bag. B A T bat. B A T bat. B O Y boy means मुलगा. B O Y boy means मुलगा. B A N A N A banana means केळी. B A N A N A banana means केळी. C A P cap means टोपी. C A P cap means टोपी. C A T cat means मांजर. C A T cat means मांजर. C L O C K Clock means घड्याळ.
Clock.
C L O C K clock means घड्याळ. C A double R O T carrot means
Carrot means
गाजर.
P A N pan.
P A N pan.
P R double P A double R O T parrot means पोपट.
P A double R O T parrot means पोपट.
P O T pot means भांडे.
P O T pot means भांडे.
P O T A T O potato means बटाटा.
P O T A T O potato means बटाटा.
T A B L T B T A B L E table means table.
T A B L E table means table.
T A N K tank. T T A N K tank.
T A N K tank.
T O T O M T O T O M A T O tomato means tomato.
T O M A T O tomato means tomato.
T O P top means भोवरा.
T O P top means भोवरा. B A double L ball means चेंडू. B A double L ball means चेंडू. C O C K cock means कोंबडा. C O C K cock means कोंबडा. P O N D pond. P O N D pond. T I G R tiger means Wagh.
T I G R tiger means वाघ.
पहा, आता आपण रिव्हिजन केले, शब्द पाहिलेत आणि तुम्ही म्हटलेत सुद्धा. आता आपल्याला त्याच्यावर काही प्रश्न विचारायचे. Find the name the following from the chart. बघा, ह्या तक्त्यामध्ये काही गोष्टी दिलेल्या आहेत, त्याची नावे तुम्ही मला सांगायची आहे. टू ॲनिमल्स, दोन प्राण्यांची नावं सांगायची आहेत.
Tiger, cat.
Tiger, cat.
Cat.
Next question, two birds name.
Parrot, cock.
Parrot, cock.
Cock.
Next question, three things you play with. खेळण्याच्या तीन वस्तू सांगायच्यात.
Ball, top, bat.
Very good. Next question, four things we eat. खाण्याच्या चार वस्तूंची नावं सांगायची आहेत. सांगा.
Banana, carrot, potato, tomato.
Very good. Next question, how many five letter words do you see here? Name them. इथं तुम्हाला इथं पाच अक्षरी किती शब्द सापडलेत आणि ते कोणते आहेत ते सांगायचे.
Table, table, banana, banana.
Banana बघा बरं, फाईव्ह लेटर आहेत का सिक्स लेटर आहेत?
Six,
हा, फक्त आपल्याला कोणते सांगायचे आहेत? फाईव्ह लेटरचे.
five,
Tiger, table. Good. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे, how many six letter words do you see here? Name them. आता तुम्हाला किती अक्षरी शब्द सांगायचे आहेत?
banana. Six.
Six म्हणजे सहा अक्षरी. सांगा.
Banana. Six.
Tomato, carrot,
हा, carrot, हा,
Potato.
tomato.
Tomato,
Banana. Banana. Carrot.
हा, कॅरट आणि पॅरेट सुद्धा सिक्स लेटरचा आहे. समजलं? बघा किती छान पद्धतीने तुम्ही हा रिव्हिजन पण पूर्ण केली, शब्द पण वाचन केले आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे सुद्धा छान दिलेली आहेत. बालमित्रांनो, आता हे सर्व रिव्हिजन आपल्याला नोटबुकमध्ये लिहायचे आहे. कोणत्या नोटबुकमध्ये लिहायची? फोर लाईनच्या नोटबुकमध्ये लिहायची. चला, आपण हाच केलेला अभ्यास आता वहीमध्ये लिहून काढूयात.
Thank you.